चोरांचा चोरीचा प्रयत्न फसला, बँकेतच केला स्फोट, स्ट्रॉंग रूम सुरक्षित. काल रात्री सुमारे 3 वाजता वैजापूर शहरामध्ये असलेल्या महाराष्ट्र ग्रामीण बँकेत चोरी करण्याचा चोरांचा प्रयत्न फसला. याचे कारण की गॅस कटरचा स्फोट झाला. याबद्दल सविस्तर माहिती अशी की काल रात्री वैजापूर शहरामध्ये असलेल्या महाराणा प्रताप पुतळ्याजवळ महाराष्ट्र ग्रामीण बँकेमध्ये चोरांनी चोरी करण्याचा प्रयत्न केला. त्यांनी प्रथम शटर उचकटून बँकेमध्ये प्रवेश केला. त्यानंतर त्यांनी आपला मोर्चा हा स्ट्रॉंग रूमकडे वळविला. गॅस कटरने त्यांनी स्ट्रॉंग रूम फोडण्याचा प्रयत्न केला, परंतु याच दरम्यान गॅस सिलेंडरचा प्रचंड स्फोट झाला. स्फोट इतका मोठा होता की परिसरात याचा प्रचंड आवाज निर्माण झाला आणि हा आवाज वैजापूर पोलीस स्टेशनपर्यंत पोहोचला. रात्री 3 वाजता पोलीस निरीक्षक श्याम सुंदर कवठाळे हे घटनास्थळी पोहोचले. त्यावेळेस त्यांनी बघितले की बँकेला आग लागलेली आहे. त्यांनी त्वरित नगरपालिकेतर्फे अग्निशामक दलाची गाडी बोलवली व आगीला नियंत्रण आणण्याचे प्रयत्न केले. परंतु या दरम्यान जे चोरीच्या उद्देशाने तिथे आले होते त्यांचा प्रयत्न अयशस्वी झाल्याने ते तिथून पळून गेले. परंतु त्यांनी आपल्यासोबत आणलेली कार जागेवरच सोडून पळ काढला. या संदर्भात वैजापूर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा नोंदविण्याची प्रक्रिया चालू आहे. घडली होती सरी.
रात्री 3:15 वाजता सुमारास महाराष्ट्र ग्रामीण बँक वैजापूर येथे एक स्फोट झाल्यासारखा, डीपी फुटल्यासारखा आवाज झाला. त्याच्यावरून आम्ही पुढच्या एक मिनिटामध्ये आम्ही पोहोचलो इथे. पाहिलं तर बँक जळत होती आणि एक छोटी स्विफ्ट गाडी बँकेच्या समोर उभी होती. ती गाडी आम्ही ताब्यात घेतलेली आहे आणि गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे आणि तपास पथके रवाना करण्यात आलेली आहे.
सर, आता समजा बँक फोडण्याचा प्रयत्न होता का?
बँक फोडण्याचा प्रयत्न झालेला आहे.
आणि याच्यामध्ये जे आरोपी होते त्यांना काही इजा वगैरे असा काही प्रकार किंवा धरले?
असं वाटत नाही काही, आता सध्याच्या तर नाही दिसत नाही असं.
कारण सर, स्फोट एवढा मोठा होता की परिसरामध्ये आवाज गेला म्हणजे.
हां, नाही, आता इथं कोणी जखमी वगैरे नाही आहे. रात्री सुद्धा नाही दिसलं कोणी आम्हाला, आम्ही आल्या आल्या, कारण एकच मिनिटात मी पोहोचलो इथं स्पॉटला.
अच्छा अच्छा.
त्याच्यासाठी रात्री कोणी जखमी वगैरे नव्हतं, त्याच्यानं शक्यता कमी आहे.
म्हणजे याचा अर्थ असा समजावा की ती आरोपी गाडी सोडून पळून गेले.
पळून गेले, पळून गेले. Yes.
Sir, बँकेतर्फे काही गुन्हा वगैरे दाखल झाला?
हां, फिर्याद चालू आहे, गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे.
रात्रीच्या घटना 3 वाजताची आहे. 3 वाजता ही बँकेला चोरट्यांनी गॅस कटर लावून स्फोट केला. स्फोट लावल्यानंतर शटर आणि चॅनल गेट तुटून बाहेर पडलं. 3:15 वाजता आम्हाला फोन आला. त्यावेळेस आम्ही आमची जागा असल्यामुळे आम्ही पळत आलेलो आहे. त्यावेळेस असं कळलं की चोरांची गाडी इथंच होती आणि 3 चोर इथून चालले गेले. पुन्हा
त्यांनी शटर उचकून मध्ये गेले ते.
मध्ये गेले, त्यांनी गॅस कटरनी त्यांचा गॅस कटरचा टाकीचा स्फोट झाल्यानंतर शटर चॅनल गेट तुटून बाहेर रस्त्यावर आलं.
बरं, बँकेमधली कॅश वगैरे काही जळाली काही?
इतकं नाही नाही नाही, बँकेत कॅश स्ट्रॉंग रूम जसं तसं आहे.
स्ट्रॉंग रूम आहेच.
हां.